श्री संत सद्गुरू बाळूमामा भंडारा यात्रा उत्सव 2025. नमस्कार, जय बाळूमामा. सद्गुरू बाळूमामांचा जो वार्षिक भंडारा उत्सव होत असतो त्यामध्ये 7 दिवस हा कालावधीचा उपवासाचा असतो. ह्या 7-8 दिवसात आदमापूर बाळूमामा मंदिर येथे विविध कार्यक्रम होतात. प्रत्येक कार्यक्रमाची माहिती जसे की बाळूमामा मंदिरात विनापूजन होणं, वाद घालणे, रथ महोत्सव, भंडारा माहिती देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण श्री संत सद्गुरू बाळूमामा नवरत्न उपवास संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सालाबादप्रमाणे यावर्षी उपवासाची सुरुवात गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी सुरू होत आहे. 20 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता वाद घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर विनापूजन देखील होणार आहे. त्या दिवशी सकाळी उपवास धरायचा आहे आणि संध्याकाळी सोडायचा देखील आहे. पण शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 पासून खडतर उपवास सुरू होणार आहेत. म्हणजेच खडतर उपवास आपल्याला त्या दिवसापासून करावा लागेल. गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी आदमापूर येथील बाळूमामा मंदिरमध्ये महाप्रसाद घेऊन हा उपवास सोडायचा किंवा आपापल्या घरी देव्हाऱ्यावर बाळूमामांच्या प्रतिमेला, फोटोला नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. आता आपण पाहणार आहोत उपवासाला काय काय खायचं आहे ते. बाळूमामाच्या उपवासाला फळे, दूध, खारीक, चहा एवढेच चालेल. टीप, याच्या व्यतिरिक्त काहीसुद्धा चालणार नाही. फक्त फळे, दूध, खारीक, चहा एवढंच चालणार आहे. उपवास काळात बाळूमामांचे नामस्मरण, ध्यानधारणा करायचे आहे. बाळूमामांचे विजय ग्रंथ अध्याय वाचन किंवा ऐकायचे आहेत. आपण आपल्या चॅनलवरती विजय ग्रंथ अध्याय पारायण चालू केले आहे. त्याचे 2 भाग अपलोड देखील केले आहेत. बाळूमामा उपवास काळात आपण नक्कीच तो व्हिडिओ पाहू शकता. 2025मध्ये असा बाळूमामांचा नवरत्न उपवास करायचा आहे. उपवास विषयी काही प्रश्न आपल्या मनात असतील तर नक्कीच आपल्याला कमेंट करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाविकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी. बोला श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांग भलं.